मी तुमच्या समोर एक नाटक सादर करणार आहोत. त्या नाटकाचं नाव तर नाही सांगत, पण त्याचं आणि तुमचं नातं सांगते. अगदी लहान मुलापासून तर मोठ्या व्यक्तींना वेड लावणार आहे तो. एक वेळ माणसं नसली तरी चालतील, पण तो मात्र हवाच हवा. घरात माणसं असली तरी ती बोलत नाही, कारण तो जवळच असतो. आपण जे आजी आजोबा पाहतो ती तुमच्यापासून दूर असणारी शेवटची पिढी. चला तर मग सविस्तर पाहूया कोण आहे हा. एका गावात एक कुटुंब राहत होतं. त्या घरातील आजीला शेतीची खूपच गोडी. ती आजी तिच्या मुलाला सुद्धा शेतीची कामे करायला सांगते, पण मुलगा मात्र मोबाईलचा वेडा. चला तर मग सविस्तर पाहूया कोण आहे हा.
अरे देवा, लय ऊन पडले राव. अजून आई पण नाही आली भाकरी घेऊन. एक काम करतो, इथे बसतो आणि मस्त मोबाईल बघत बसतो. बघू तर आज काय आपल्या युट्यूब वरती नवीन नवीन खबर आलेली आहे. अरे वा, युट्यूबने सांगितलंय जर का तुमची गाय कमी दूध देत असेल तर तिला इंग्रजी गाणे ऐकवा. बघू तर हे खरं आहे की खोटं. मी सुद्धा ट्राय करतो. अजून सुद्धा आईला यायला वेळ आहे. बघू गोट्यात जाऊन मी तिला इंग्रजी गाणे ऐकवतो.
गाय, गाईला.
माऊली, ए माऊली, कुठं आहेस तू?
काय गाई, कशा पाय आवाज देतेस?
कुठं गेलायस तू?
अगं मी गोट्यात आहे, गोट्यात.
गोट्यात काय करतोयस?
अगं मी युट्यूब वरती बघितलंय, जर का माझी गाय कमी दूध देत असेल तर तिला इंग्रजी गाणी ऐकवायची. मग 2 लिटरच्या बदल्यात, 2 लिटरच्या बदल्यात 4 लिटर दूध भेटतं. किती? 4 लिटर.
मुर्दा बसवला मेल्या तुझ्या. तुला मोबाईलचं याड लावलंय, माझ्या गाईला पण मोबाईलचंच याड लावशील.
अगं आई, हे युट्यूब आहे ना, ते नेहमी खरंच बोलतो, ते कधी खोटं बोलतच नाही.
मेल्या मुर्द्या, तू तू तुझ तुझी माझी गाय दूध देणार नाही.
अगं आई, युट्यूब वरती आहे म्हणजे एकदम खरं आहे. माझी गाय त्याच्यापेक्षा जास्त दूध देईल बघ.
थांब, तुझ्या मोबाईललाच आग लावते.
अबा बाबा, नको नको बाई, मी चाललो.
तू घरी ये बघ, तुझ्या मोबाईलला सापडते.
पाहिलं का तुम्ही, मोबाईलचा वेड गाईला गाणी ऐकवतोय, तेही इंग्लिशमध्ये. चला तर पुढे पाहूया काय घडतंय.
भाजी फोडणीला देऊन घेते. भाजी शिजते तोवर मी मोबाईल बघून घेते. आई, इन्स्टाला रील आले, जर मोबाईलला अगरबत्ती लावाल तर घरात सुख शांती येते. देवा, माझ्या सासूला लवकर उचल, म्हणजे सुख शांती मिळेल. मग मी मोबाईलला रोज एक अगरबत्ती लावायच्या ऐवजी चार चार अगरबत्त्या लावील.
काय काय बावळट बाई, माझ्या आईला कशाला मारतेस?
अरे देवा, ऐकलं वाटतं.
ऐकलं म्हणजे माझ्या आईला, माझ्या आईला तू काय पण बोलशील ना, मी ऐकून घेऊ.
अहो, मी इंस्टाग्रामला बघितलंय. इंस्टाग्राम खोटं नाही सांगत तुमच्या युट्यूब सारखं.
माझं सुद्धा युट्यूब खोटं नाही बोलत अगं. आणि त्या मोबाईलला अगरबत्ती लावली ना की घरामध्ये सुख शांती येईल की ते माहिती नाही, पण मोबाईलला जर का अगरबत्ती लावली तर आग नक्कीच लागणार.
पाहिलं का तुम्ही, मोबाईलला जर असं अगरबत्ती लावून जर काय केलं तर घरात सुख शांती होते. चला तर पुढे पाहूया काय होतं.
ए पिंट्या, तुझा बाप आला का घरी? अरे, मी तुझ्याशी बोलते.
अरे टोक टोक, आला आला बघ.
अरे, माझी काठी कुठे गेली? बघू दे, माझी काठी कुठे गेले.
अरे शॉट दे, आला आला.
कोणता शर्ट देऊ? मी आत्ताच आले, बसू दे मला.
याला हरलो गेम. या म्हाताऱ्याची कटकट नुसती गेम पण नाही खेळू देत. ही म्हातारी आहे ना याला.
तुला तर शर्ट हवा होता ना.
जा तिकडं.
पिंट्या, हे पिंट्या, तुझ्या शाळेतले सर भेटले, तू काहीच अभ्यास करत नाही.
सगळा अभ्यास करतो मी.
सरांनी दिलेले बॉडी पार्ट पाठ केले का?
हो, केले.
बोल बघू.
Hand, chin, neck, eye, hair, shirt.
पबजीच्या नादी लागून पूर्ण वेडा झालाय तू.
अगं, माझं भविष्य पबजीतच आहे. कुणाचं शिकून भले झालंय?
अरे, परीक्षा तोंडावर आली आणि तू गेम खेळत बसलाय.
अगं, सरांनी सांगितलंय आपल्या शाळेत गेम होणार आहे, त्याचीच तर प्रॅक्टिस करतोय. 100 पैकी 100 गुण पाहिजेत ना.
तुझ्या नादी लागण्यात काही अर्थ नाही.
पण तुला कोणी सांगितलंय माझ्या नादी लागायला? जा तुला तू चुपचाप काम कर.
गाढवा पुढे गायली गीता आणि तो म्हणतो कालचा गोंधळ बरा होता. प्रसंग चौथा. सून, मुलगा आणि पिंट्यात घरात कोपऱ्यांच्यात गेम खेळत बसलेले असतात.
अरे देवा, काय मी करू? सगळं घर मोबाईल मध्ये डुबलंय. मुलगा तर गाईला इंग्लिश गाणी ऐकवते, सून तर मोबाईल बघता बघता जेवणच करपून टाकते आणि नातू तर गेमच खेळत असतो.
सरपंच सभा घेण्यासाठी गावामध्ये येतात.
सरपंच मोबाईल नाही वापरत वाटतं.
नमस्कार मंडळी. आज मी काही जास्त या सभेत अवांतर भाषण देणार नाही. जे काय असेल ते मी फेसबुकवरून माझा शहाणपणा दाखवेल.
अरे देवा, बघितलं का मंडळी? आता यो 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 सरपंच आता नुकताच झालाय आणि तो मोबाईलवरून पूर्ण गाव चालवणार.
अरे, तुझा नेटपॅक संपला तर तुझं गाव पण जाणार.
आत्ताच्या युगात सर्वच मोबाईल वापरतात. पुढच्या सभा सगळ्या ऑनलाईनच होतील.
थोड्याच दिवसात बघा तुम्ही यांचे मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम.
अरे देवा, मंडळी, काय सांगू मी तुम्हाला, मी त्या मोबाईलच्या नांदात गेलो आणि माझ्या शेताची पूर्ण वाट लागली. माझं शेत सगळं नासून गेलं. जो जो वेळ मी माझ्या शेतासाठी द्यायला हवा होता, तो तो वेळ मी माझ्या मोबाईलला देऊन टाकला. मी मोबाईलवरती युट्यूब बघत बसलो, शॉर्ट व्हिडिओ बघत बसलो, रील्स बघत बसलो. त्यामुळे माझा बराचसा वेळ निघून गेला. मी शेताकडे दुर्लक्ष केले, अन वेलेवरती खत पाणी सुद्धा दिले नाही. त्यामुळे माझ्या शेताची पूर्ण वाट लागली. अरे देवा, आता मी काय करू मंडळी?
त्या मोबाईलच्या नादाला लागून मी रोज सगळं जेवण करपवते. मला सुद्धा सुखाचा घास खायला भेटत नाही. रोज मला सुद्धा करपलेलं जेवण खायला लागतं.
मी पिंट्या, मी झालो की मी त्याला मला स्वप्नात पण ते ना दिवसा पण ते. अहो, मी बोलतो, अरे मेलो मेलो बघ, पण ती आमची शेजारची म्हातारी, तिला वाटतं का हा मेला, ती आमच्या घरी रोज येते. काय सांगू तुम्हाला?
अहो मंडळी, तुम्हाला तर माहित आहे, मी आता 2 वर्ष झाली सरपंच झालतो आणि काय सांगू तुम्हाला, गाव गेलो मोबाईलवर चालवायला, माझी नोकरीच गेली.
पाहिलं का तुम्ही मोबाईलमुळे काय काय होत ते? आज आपण मोबाईलच्या जाळ्यामध्ये इतके अडकून गेलो आहोत की समोर बसलेली माणसं दिसेनाशी होतात. एकमेकांशी बोलण्याऐवजी आपण स्क्रीनशी बोलतो. मोबाईल हा सोयीचा आहे, परंतु तोच जर आयुष्यावर हावी झाला तर नाती फिकी पडतात आणि आपण हळूहळू एकटे होत जातो. तंत्रज्ञानाचा वापर जरूर करा, पण
हा आपला आहे संध्या, आपला आहे.
खऱ्या आनंदासाठी, नात्यांसाठी आणि स्वतःच्या आयुष्यासाठी मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि जगा खरं आयुष्य. धन्यवाद.